नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, दहा मे वार आहे शुक्रवार. या दिवशी आलेले आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी अशा ठिकाणी अकरा जी पानं आहे आंब्याचे हे अर्पण करायचे आहे किंवा आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचे आहे ज्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करणार नाही. तर पहा, असे आंब्याचे पाने कशा पद्धतीने लावायचे आहे व का लावावे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आंब्याचा पाण्याचा अतिशय प्रभावी असा उपाय तुम्हाला सांगणार आहे. आंब्याचा पाण्याचा जो उपाय आहे व तो अतिशय प्रभावशाली उपाय म्हटला गेलेला आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काही जे कामं करत असतो ते आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त करून देणारे असतात. हा जो उपाय आहे हा घरातील कोणत्या व्यक्तीने करावा ज्याचे शुभ फळ जास्त प्रमाणात मिळेल. चला तर जाणून घेऊया कसा उपाय करायचा आहे. Shubhangi lifestyle मध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अक्षय तृतीया अतिशय शुभ दिवस मानला जातो. महालक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उंबरवट्यावर दोन्ही साईडला आपले जे पित्र आहे त्यांच्यासाठी आपल्याला दोन्ही साईडला पाणी हे शिंपडायचं आहे आणि स्वच्छ जी फरशी आहे ती आपल्याला पुसून घ्यायची आहे व या दिवशी आपल्याला उंबरवट्यावर हळदीचं लेपन लावायचं आहे. हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे, याने आपल्याला हळदीचं लेपन लावायचं आहे. आणि सकाळी आंघोळ करत असताना आपल्याला सर्वात प्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आहे, गंगाजल टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे. याने आपल्याला सकाळी आंघोळ करायची आहे. कारण आपण ह्या गोष्टी केल्याने आपल्या घरामध्ये वाईट शक्ती जी आहे प्रवेश करणार नाही किंवा आपल्या न घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे ती संचार करणार नाही. म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तो सकाळीच करायचा आहे. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर तुळशीला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना त्यामध्ये कच्चे दूध टाकायचे आहे आणि हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षदा टाकायचे आहेत आणि गुलाबाच्या पाकळ्या किंवा झेंडूच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि हे जे पाणी आहे हे तुळशी माताला अर्पण करायचं आहे. व त्यानंतर आपल्या उंबरवट्यावर दोन्ही साईडला पावलं काढायचे आहे, मधात स्वस्तिक काढायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्या अकरा पानाचा उपाय हा आंब्याच्या पानाचा उपाय करायचा आहे आहे. तर पहा, तुम्ही आंब्याचे पाने घेत असताना कुठेही तुटलेले नसावे, हिरवे असावे, स्वच्छ असावे. तर पानं हे घेत असताना तुम्हाला गंगाजल टाकून स्वच्छ करून घ्यायचे आहे. तर पहा, त्यानंतर आपल्याला स्वच्छ केल्यानंतर अकरा पानं घेतल्यानंतर जे आठ पानं आहे त्यावर आपल्याला सर्वात प्रथम एका प्लेटमध्ये हळदी भिजवायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्याचबरोबर श्री हरी विष्णू यांना प्रिय आहे, म्हणून आपल्याला एका प्लेटमध्ये हळद भिजवायची आहे. हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे आणि गंगाजल टाकायचं आहे. दोन्ही मिक्स करून हळद जी आहे त्या हळदीच्या साहाय्याने आपल्याला या पाण्यावर स्वस्तिक काढायचं आहे. कारण पहा, हळद जी आहे ती आपल्या घरातील नकारात्मकता दूर करते आणि मग त्याचं वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण करते. तर पहा, जे तीन पाने उरलेले आहे तर एका पानावर आपल्याला शुभ लाभ लिहायचा आहे, दोन पाना पानावर आपल्याला शुभ आणि लाभ लिहायचा आहे आणि मधल्या पानावर आपल्याला एक कलश काढायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला याचं तोरण तयार करायचं आहे किंवा तुम्ही मधामध्ये एक एक फूल लावून तोरण करू शकता. तुम्ही केशरी रंगाचं फूल घ्यावे झेंडूचे किंवा पिवळ्या रंगाचे फूल घेतले तरीही चालेल. तर पहा, तोरण तयार झाल्यानंतर आपला जो उंबरवटा आहे, समोरचा दरवाजा आहे, तिथे आपल्याला वरती उंबरवट्याच्या वरती बांधायचा आहे दरवाजाला. आणि त्यानंतर आपल्या उंबरवट्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. आणि या दिवशी तुम्हाला जे आपलं उंबरवटा आहे तिथे दोन्ही साईडला लक्ष्मीचे पावले लावायचे आहे. साधी तुम्ही चिटकवू शकता किंवा तुमच्या पद्धतीने जसे तुम्हाला मिळेल चांदीचे किंवा साधे जरी घेतले तरीही चालेल. हे देवघरामध्ये किंवा आपल्या उंबरवट्यावर लावावे, अतिशय शुभ मानले जाते. असं म्हटलं जातं की महालक्ष्मीचे पावले आपल्या घरात पडल्यानंतर पैसा घरामध्ये खेळू लागतो आणि आपल्या घरामध्ये धनधान्याला बरकत होत असते. म्हणून हे जे पावले आहेत ती आवर्जून या दिवशी आणावी आणि देवघरात स्थापन करून त्याची पूजा करावी आणि उंबरवट्यावर आवर्जून लावावी. आणि त्यानंतर उंबरवट्यावर हळदीचं लेपन लावल्यानंतर रांगोळी काढल्यानंतर एक दिवा तुम्हाला उजव्या साईडला लावायचा आहे आणि त्यानंतर ओवाळून घ्यायचा आहे आपल्या उंबरवट्यावरून. आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला कापूर जाळायचा आहे. पाच कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्यात तुम्हाला दोन लवंग घ्यायच्या आहेत, दोन वेलची घ्यायच्या आहेत, त्यानंतर अखंड तांदूळ अकरा घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला शेवटी गाईचं ते तूप आहे ते अर्धा चमचा घ्यायचा आहे. आणि हा जो धूर आहे हा आपल्याला उंबरवट्यावर कापुरासोबत ह्या ज्या वस्तू आहेत ह्या जाळायच्या आहे आणि याचा धूर आपल्या सर्व घरामध्ये द्यायचा आहे. तर पहा, असं केल्याने तुमच्या घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होते व चांगल्या प्रकारे आपल्या घरामध्ये कार्य घडायला लागतात व कोणताही वास्तुदोष निर्माण होत नाही. असा हा उपाय नक्की करून पहा व अगरबत्ती उंबरवट्यावर ओवाळून एका साईडला उजव्या साईडला आवर्जून लावावी. यामुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये जी वाईट शक्ती आहे ती प्रवेश करत नाही. जेव्हा आपल्या उंबरवट्यावर जेव्हा रांगोळीने सजवले जाते किंवा तोरण बांधले जाते किंवा अगरबत्ती ओवाळली जाते तर त्या सुगंधाने आणि त्या रांगोळीने आपल्या आपल्या घरामध्ये त्याचं वातावरण राहते व आपल्या घरामध्ये कधीही वाईट शक्ती जी आहे ती प्रवेश करत नाही. घरामध्ये सुख शांती कायम टिकून राहते, ऐश्वर्य धनसंपत्ती यामध्ये प्रगती व्हायला लागते. म्हणून तुम्ही हा जो उपाय आहे तो अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून करावा. श्री स्वामी समर्थ.